तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू प्रोजेक्टमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी मुंबई आग्रा हायवेवर असलेल्या अमृतधाम परिसरामध्ये थ्री बी एच के रो हाऊसचा एक जबरदस्त प्रोजेक्ट, ज्यामध्ये आपल्याला सतराशे पन्नास स्क्वेअर फीटचा कॉर्नर थ्री बी एच के बघायला मिळणार आहेत आणि मिडल देखील आहे, जे की आहे सोळाशे स्क्वेअर फीटचे. एकशे बत्तीस वाराचा प्लॉट आहे, मधला जो आहे तो एकशे आठ वाराच्या प्लॉटमध्ये बांधला आहे. आणि याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेली सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपली येणारी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर सर्वात प्रथम म्हणजे आपलं लोकेशन, जे की आहे मुंबई आग्रा हायवेला. हायवेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर आहे. हे आहे अमृतधाम परिसर आणि अमृतधाममधील शिवशक्ती नगरमध्ये आपला प्रोजेक्ट आहे. आपल्या प्रोजेक्टच्या जवळपास सर्व गोष्टी आहेत, म्हणजे शाळा, कॉलेज ह्या तर आहेच, त्यासोबतच मेडिकल फॅसिलिटी या देखील आहे. जिम पण आपल्या प्रोजेक्टच्या पाठीमागच्याच बाजूला आहे आणि मार्केट मार्केट तर फक्त दीडशे मीटरच्या अंतरावर आहे. तर असं आपलं आजचं हे लोकेशन आणि असं असणार आहे आपला एक सुंदरसं प्रोजेक्ट, ज्यामध्ये आपल्याकडे कॉर्नर आणि मिडल दोघंही अवेलेबल आहेत. रोजमध्ये आपण सुरुवातीला याचं इल्युशन बघू शकतो. आकर्षक इल्युशन, एकदम लाईट सॉफ्ट कलरमध्ये इल्युशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर आता आपण आपला हा प्रोजेक्ट आतमधून देखील बघूया. चला, सुरुवातीला आपल्याला इथे मोठं गेट बघायला मिळतंय. गेटची लेंथ आपण बघू शकतो, जी की या ठिकाणी स्टार्ट होते आणि जवळपास सोळा फुटाची लेंथ आपल्याला गेटसाठी बघायला मिळते. त्यामुळे दोन कार पण एका वेळेस पार्क होऊ शकता. एवढी मोठी पार्किंग आणि एवढा मोठा गेट स्पेस आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी आपण पार्किंग देखील इथे बघू शकतो, चांगली स्पेशियस पार्किंग आहे. समोरच्या बाजूला पण चांगली जागा मिळते. या साईडला आहे आपला ड्राय एरिया आणि या ठिकाणी आपल्या किचनमधून ॲक्सेस आहे आपल्या ड्राय एरियासाठी. बाकी आपल्या इथे सी शेपमध्ये पूर्ण जागा बघायला मिळते. पाठीमागच्या साईडला पण चांगली मोठी जागा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यासोबतच आपल्या पार्किंगमध्ये आपल्याला या ठिकाणी अडीच हजार लिटरचं वॉटर स्टोरेज ग्राउंडला प्रोव्हाइड केलेलं आहे आणि वरती देखील एक हजार लिटरचं स्टोरेज बघायला मिळतं. त्यानंतर आपला इल्युशनचा एक पार्ट येतो, म्हणजे आपल्या या फ्रंट टाईल्स वुडन टेक्स्चरमध्ये ग्लोसी फिनिशमध्ये टाईल्स आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे वेस्ट फेसिंगला आपल्याला ह्या रोजचा मेन डोअर बघायला मिळतो. त्यामध्ये आपल्याला मायटो कंपनीचे लॉक प्रोव्हाइड केलेले आहेत आणि थिकनेस जर बघाल तर जवळपास इथे आपल्याला पन्नास एम ची थिकनेस या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहेत. बाकी सनमायका आपल्याला डबल साईडला बघायला मिळतो, दोघंही वुडन फिनिशमध्ये. त्यानंतर तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा तुमचा living area, spacious living area तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतोय. साईज बघायला मिळते आपल्याला साडे सतरा फूट बाय बारा फूट, चांगली मोठी साईज आहे. आणि त्यासोबत आपल्याला इथे स्क्वेअर शेपमध्ये फॉल सिलिंग देखील देण्यात आलेली आहे. त्याबरोबरच आपल्याला या लिव्हिंग एरियासाठी चांगला प्रकाश मिळावा म्हणून एक मोठी विंडो आहे. रेग्युलर साईजची विंडो नाही, मोठ्या साईजमध्ये बघायला मिळते. आणि एल्बोसची फिटिंग आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्यासोबत आपल्याला साईडनी पूर्ण ग्रेनाइटची चौकट इथे करून दिलेली आहे. बाकी आपण जर टाईल्स बघितल्या तर अडीच बाय पाचच्या डबल वेट्रिफाईड टाईल्स आपल्याला या प्रोजेक्टमध्ये सर्व ठिकाणी बघायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला जिना आहे, स्क्वेअर शेपमध्ये जिना इथे प्रोव्हाइड केलेला आहे, जो की आपल्या ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत प्रोव्हाइड केलेला आहे. जिन्यापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपलं किचन. तर हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते अकरा फूट बाय अकरा फूट. एल शेपमध्ये किचन ओटा आहे. वास्तूप्रमाणे पूर्व दिशेलाच मिळतोय आणि त्यासोबतच आग्नेय दिशेला तुमचा गॅसचा पॉईंट देखील काढून दिलेला आहे. आणि त्यासोबत आपला अजून एक गोष्ट म्हणजे इथे आपल्याला रॅक देखील बनवून दिलेली आहे आणि त्याच्यावरती इथे लॉक देखील काढून दिलेला आहे. किचनमध्ये जे जे इलेक्ट्रिक पॉईंट गरजेचे आहेत सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला क्रॉसमध्ये दोन विंडो बघायला मिळत आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन किचनमध्ये अतिशय उत्तम मिळेल. बाकी या ठिकाणी आहे आपला ड्राय एरियाचा ॲक्सेस. तर असा आला तुमचा किचनचा पार्ट. तर ग्राउंडला आपल्याला एक बेडरूम देखील प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्याच्याही सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट बघायला मिळते. या ठिकाणी आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहे आणि त्याच्याही आधी आपल्या इथे एक टेबल टॉप बेसिन साईज आपण बघू शकतो, चांगली मोठी साईज आहे जी की आपल्याला रेग्युलर बंगलोमध्ये बघायला मिळते. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहेत. रोजमधली सर्वात कॉमन डिमांड म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट हवे, त्याप्रमाणेच आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. या ठिकाणी आहे आपलं इंडियन टॉयलेट आणि हे आहे तुमचं सेपरेट बाथरूम. बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये आपल्याला दोघंही ठिकाणी जॅगवारची फिटिंग बघायला मिळते. जॅगवारचं डाय वॉटर प्रोव्हाइड केलेले आहे आणि बाकी सर्व फिटिंग आपल्याला जॅगवारची मिळते. सोलर व गीझरचे सर्व पॉईंट देखील आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय अकरा फूट. या ठिकाणी देखील आपला स्क्वेअर शेपमध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे.
या प्रोजेक्टमध्ये आपल्याला लिव्हिंग एरियामध्ये आणि तिघही बेडरूममध्ये आपल्याला फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेले आहे. सर्व लाईटची फिटिंग देखील असणार आहे. बाकी तुम्ही या बेडरूममध्ये देखील बघू शकता, दोघं साईडला विंडो आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन उत्तम राहीलच आणि चांगला प्रकाश पण तुमच्या या बेडरूममध्ये मिळणार आहे. तर असं झाला आपला हा ग्राउंडचा एरिया. आता वरती काय काय आहे ते देखील बघूया, चला.
तर चला आता वर देखील बघूया. तर आता आलो आपण आपल्या फर्स्ट फ्लोअरवर, ज्या ठिकाणी आपले दोघेही बेडरूम आहेत, दोघेही मास्टर बेडरूम आहेत आणि दोघांच्या मध्यभागी आपला हा सिटिंग एरिया बघायला मिळतो आणि त्यासोबत सिटिंग एरियामध्ये आपल्याला एक बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. तर ही आपली फर्स्ट बाल्कनी आहे. बाल्कनीसाठी ते आपल्याला फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केला आहे आणि फ्रेंच डोअरमध्ये इथे आपल्याला मॉस्किटो नेट देखील दिलेली आहे. बाल्कनी साईज पण चांगली मोठी आहे, जवळपास पाच फुटाची बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. समोरच्या बाजूला एस एसच्या रेलिंग बघायला मिळतात आणि पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झाला तुमचा सिटिंग एरिया आणि या ठिकाणी आपला सेकंड मास्टर बेडरूम. तर हा तुमचा सेकंड बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते दहा फूट बाय तेरा फूट, चांगली लेंथ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यासोबत आपल्याला या ठिकाणी देखील स्क्वेअर शेपमध्ये फॉल सिलिंग आपल्याला देण्यात आलेली आहे. सेम तुम्हाला ह्या बेडरूममध्ये देखील समोरच्या बाजूला दोन विंडो आहेत, दोघंही क्रॉस साईडमध्ये आहेत, त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला या बेडरूममध्ये देखील अतिशय उत्तम मिळेल. बाकी हा आपला मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला अटॅच इथे वेस्टर्न वॉशरूम प्रोव्हाइड केलेला आहे. तर असा तुमचा सेकंड मास्टर बेडरूम. या बेडरूमपासून पुढे आल्यानंतर समोरच्या बाजूला आपला हा थर्ड बेडरूम. तर हा तुमचा थर्ड बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते आपल्याला दहा फूट बाय दहा फूट आणि या ठिकाणी देखील आपल्याला एक स्क्वेअर शेपमध्ये फॉल सिलिंग देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे देखील आपल्याला लॉफ्ट बघायला मिळतो. हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील आपल्याला एक अटॅच वॉशरूम बघायला मिळतो. सर्वात प्रथम म्हणजे टाईल्स बघू शकतो, अतिशय सुंदर लाईट ग्रे कलरमध्ये आपल्याला सर्व टाईल्स बघायला मिळत आहेत. जॅगवरची पूर्ण फिटिंग आपल्याला सर्व बाथरूममध्ये बघायला मिळते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो कमोड आहे हा आपला वॉल माउंटेड आणि एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये बघायला मिळतो.
आणि ही तुमची सेकंड बाल्कनी आहे. या ठिकाणी आपल्याला थोडी मोठी बाल्कनी बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला नऊ फूट बाय दहा फुटाची बाल्कनी या ठिकाणी बघायला मिळते. समोरच्या बाजूला आपल्या एस एसची रेलिंग आणि त्यासोबतच टफन ग्लास इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आता आपण हा पूर्ण रो हाऊस तर बघितला आहे, आता इथं तिसरा मजला म्हणजे आपला टेरेस, तो देखील बघूया. चला तर आता आलेलो आहे आपण आपल्या टेरेसवरती. टेरेसचा स्पेस तुम्ही बघू शकता, चांगला मोठा बघायला मिळतोय, ज्या ठिकाणी पन्नास लोकांचं फंक्शनसुद्धा व्यवस्थित पार पडेल. बाकी तुम्हाला टेरेससाठी इथे ब्रिक बॅट उभा करून दिलेला आहे, ज्यावर चायना मोजा केलेला आहे. त्यासोबत आपल्याला वरती देखील एक हजार लिटरची वॉटर टँक इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा हा संपूर्ण आपला three B H K row house आहे. लोकेशन आहे आपला अमृतधामला. या ठिकाणी हे टोटल सात रो हाऊस आहे, ज्यामध्ये आता आपल्याकडे हा एक कॉर्नर उपलब्ध आहे आणि एक मिडलचा रो हाऊस उपलब्ध आहे. फक्त दोनच रो हाऊस उपलब्ध आहे. लोकेशन आहे आपला अमृतधाम शिवशक्ती नगरमध्ये. या ठिकाणी आपला हा कॉर्नर जो आहे हा मिळतो आपला साडे सतराशे स्क्वेअर फीटमध्ये आणि एकशे बत्तीस वाराच्या प्लॉटमध्ये. प्राईस जर बघितली तर हा तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह पंच्याहत्तर लाखात मिळणार आहे. आणि मिडल रो हाऊस जो की आहे सोळाशे स्क्वेअर फीटचा, जो की एकशे आठ वाराच्या प्लॉटमध्ये बांधला आहे आणि प्राईस असणार आहे सत्तर लाख रुपये, तेही सर्व खरेदी खर्चासह. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा three B H K row बंगलोचा project तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.